तू काम कर, तू गवत कापत सोड, गवत काप. जाय बाबा, तू गवत कापेन तू तू जाय. मला काही बोलायचं नाही, काही नाही. नंतर बोलून मी आता गवत घेतलं.
नंतर ना आता काय?
सांगितलं नंतर बोला मी. आता सध्या एनर्जी नाही माझ्या, एनर्जी येईन मला.
हां. मोसमी खाईन तू.
मग तेवढं खाऊन घेतो ना.
हां.
नंतर बोलतो मग.
नाही नाही, आताच बोल.
हम्म, आता नाही बोलत.
आज काय करतो तू? ए
आता बोललो तर मग मी फुलं घेऊन देईन मग.
हा बोला की तोडून.
तर बोलू का मग?
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या सोबत आहे जोडलेले आमचे मित्र कृष्णाभाऊ मोडे. तुम्ही म्हणता ना कृष्णा मोडे यांचं नाव का ठेवलेलं आहे यार? मोडे त्यांचं आडनाव आहे आणि कृष्ण सावळा होता आणि ते त्या सावळ्यासारखे ते खूप जास्त सावळे आहे. <laughs>
हा, मी जर आधी सावळा झालो.
हा.
तर जाऊ दे ते सावळेपणा काय.
आणि ते आमच्यासोबत आज आले होते इथं आमच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता मस्तपैकी झेंडूला फुलं लागलेले,
झेंडूला फुलं लागले. मित्रांनो, आता तुम्ही सांगा, झेंडूला फुलं लागत असते का?
झेंडूच्या झाडाला फुलं लागलेले तर आणि मोसंब्या झाडाला मोसंब्या लागलेल्या आहे. आणि मोसंब्याच्या गावा झाडाखाली गवत आहे, गवतात खूप वावर आहे, वावरात गवत आहे, गवतात वावर आहे, काहीच मेळ लागाना. आणि असं सुंदर असं शेत आहे आमचं, तुम्ही बघू शकता हिरवगार अशी झाडं आहे. आणि सायंकाळची वेळ आहे, सूर्य मावळतीच चाललेला आहे. किती मस्त सीन बघू शकता तुम्ही. आणि हे बिन्नी गवत आहे, हे बिन्नी गवत तोडायसाठी आम्ही इथं आलो होतो. हा, आमचे वडील आहे तिकडं, गाई चारीत होते तिकडं. आत्ता आवाज दिला त्यांना, पाहिलं नाही आम्ही. हा, काय म्हणता? सकाळी सकाळी
हे गवत नाही ना आता.
गवत नाही जाता. हा नेतो ना आता, हे काय लगेच घेऊन जातो. काय विचारायचं?
हे काय गवत न्यायला झालं ना आता.
हा, गवत नाही आला चालू आता. बापाचं खूप धाक राहतो माय माग. गवत असू का नसू पण ते न्यायला यावंच लागत. असे टमाट्याची वेली होते, टमाटे थोडे पावसानं खराब झाले. आधीच त्याला भाव भाव नाही आहे आणि त्यात खर्च झाला जवळपास आठ हजार रुपये खर्च झाला आणि अडीचशे रुपये उत्पन्न झालं आहे आजपर्यंत.
क्या बात है सर, क्या बात.
<laughs> खूप अशी मेहनत घेतली होती आम्ही लावण्यासाठी, पण आता काय करणार आहे त्याला. शेतकऱ्यांची पहिल्यापासून कृषीप्रधान देश म्हणून जिरीत चालली आहे आतापर्यंत. नुसतं जिरायचं काम चालू आहे, पण तरी बी शेतकरी काही डगमगणारा नाही आहे. काल पण राजा होता, आज बी राजाच आहे आणि शेवटपर्यंत राजाच राहणार आहे. हे तुम्ही लॉकडाऊनमध्ये अनुभवलंच असेल.
आणि आपण आता चाललेलो आहे आमची सरकी बघायला. तुम्ही सरकी बघू शकता, डोक्याच्या वरती एक फूट वाढलेली ती. सात ते जवळपास किती फूट असेल हे?
हे साडेपाच फूट, साडेपाच सहा फूट.
सहा फूट, सहा फूट उंची आहे झाडाची. आणि तुम्ही झाडाला लाग बघा, हे मोकार लाग आहे, नाद नाही करायचा.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
एक एक झाडाला शंभर कायरी. हे कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला एवढं व्यवस्थित दिसत नसन, पण मग आम्ही बघू शकतो आमच्या डोळ्याने.
मित्रांनो, या गोष्टी सोप्या नसते. तुम्हाला वाटत असेल एवढी मोठी सरकी कसं काय झाली, आता कसं काय झाले याच्या मागचं काही कारण असेल की बुवा जेणेकरून शेतकऱ्याला मोलामागाचे खत असेल, औषध असेल, ते फवारणी करायला लागतं, खत टाकावं लागतं. म्हणजे हे जे कपाशी आहे तर यांना लेकरासारखा जीव लावा लागतो. हा, आळे पडते का, परत धुळीचं काही प्रमाण,
बोंडाळी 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 जर पडली तर हे पूर्ण झाडाच्या कैऱ्या खराब होऊन जात्या आणि कापूस लगेच येत नाही.
हा हे म्हणजे एकदम लेकरासारखा जीव लावावा लागतो मित्रांनो. याला
आणि झाडाची हाईट खूप जास्त वाढल्यानंतर हे शेंडे कट करावं लागते बघा. शेंडे कट केल्याने काय होतं हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, कारण तुम्ही सर्व शेतकरी बांधव आहात. आपला असं इकडं एक दीड एकराचा प्लॉट आहे, जास्त काही वावर नाही आम्हाला, फक्त तीन एकर आहे. त्या तीन एकरमध्ये आम्ही असं खाण्यापिण्यासाठी भेंडी वगैरे लावली आहे, भाजीपाला थोडाफार. हा प्लॉट आहे आमचा मस्तपैकी, खरबूज आहे. तर याच क्षणासोबत आपण हे सायंकाळचा व्ह्यू अनुभवून आजचा ब्लॉग इथेच थांबूया. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
कापायला लागूया.
आणि आता आम्ही गवत कापण्यास सुरुवात करतोय. गवत कापून झाल्यावर पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.